उत्तर कर्नाटकातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्याकडे सरकारने तातडीने लक्ष देऊन ठोस उपाययोजना कराव्यात, अशी मागणी भारतीय किसान संघाच्या कर्नाटक उत्तर प्रांत शाखेने केली आहे. बेळगाव येथील सुवर्णसौधमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर संघाच्या शिष्टमंडळाने आज बुधवारी आंदोलन करत सरकारकडे आपली मागणी निवेदनाद्वारे केली. शेतकऱ्यांनी कापूस, ऊस आणि इतर पिकांना किमान हमीभाव देण्याची जोरदार मागणी यावेळी केली. विशेषतः ऊस पिकाच्या बाबतीत साखर उत्पादनातून मिळणाऱ्या उत्पन्नातील 30% हिस्सा शेतकऱ्यांना देण्यात यावा, अशी ठळक मागणी यावेळी करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांच्या पंपसेटना अखंड वीज पुरवठा, शेतमालाला योग्य किंमत, वाहतूक खर्चात भेदभाव न करण्याची हमी, स्थानिक शेतकऱ्यांना प्राधान्य आणि टोल नाक्यावर होणारी फसवणुकीवर नियंत्रण आणण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी संघटनेने केली. हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गांभीर्याने चर्चा करून त्यांच्या हिताचे धोरणात्मक निर्णय घ्यावेत, अशी अपेक्षा भारतीय किसान संघाने व्यक्त केली. या आंदोलनात शेतकऱ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता.
जनावरांपासून त्याला खूपच त्रास होतोय, ते थांबायला पाहिजे. त्यांना फसल विमा योजना जे आहे, प्राईम मिनिस्टर फसल विमा योजना जे आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना, तिथे ते पूर्ण अवैज्ञानिकच होते. पूर्ण काय व्हायचं ते, त्यांनी काय कसं काम करतात, कसं ते तिकडचं त्यांनी डाटा जे घेतात शेतामधनं, ते पूर्ण अवैज्ञानिक आहे. तर शेतकरीला नुकसान झालं तरी काय होते, त्याला ते येऊन पोचत नाही, त्याचं काय परिहार त्याला पाहिजे ते येऊन पोचत नाही. आणखीन टेलिमेट्रिक सिस्टीम्स जे जे आहेत, हे पावसाचं मापन जे आहे ते कुठलंही सगळं एक एक ग्रामपंचायतीमध्ये एक एक आहेत, ते 50% ते काम करत नाही आहेत. हे आणखीन परिहार जे काय सरकारकडनं शेतकरीला यावं ते कुठलंही होत नाही आहेत. आता ऊसाचं घ्या, भाताचं घ्या, कुठलंही धान्य होऊ दे, कडधान्य होऊ दे, कुठलंही शेतकरी जे वाढवतोय त्याला कुठलंही मार्केट नाही आहे.
हमी भाव नाही.
हा, भाव फारच कमी येते.
आणि खतं पाण्याचं काय?
आणि खत, आता कुठलंही एक खत पाहिजे म्हणून समजा, तर खतासाठी पण शेतकरी, काही एक शेतकरीचं जरूरत आहे, त्याच्यासाठी तो संप केल्याशिवाय सरकार कान काढून ऐकत नाही, आणखीन डोळे उघडून बघत नाही, असं चाललेलं आहे. म्हणून त्याच्यासाठी आम्ही इथं संप करायला लागलो. आणखीन बँकेचं पण एक फार मोठं समस्या आहे. OTS म्हणून बोलवतात, त्यांचं किती कमी होते तेवढं कमी घेऊन शेतकऱ्याकडनं OTS करायला पाहिजे, पण OTS तसं करत नाही. एस्पेशली कॅनरा बँकचे, आणखीन सिंडिकेट बँक, कॅनरा बँक असते की काही KVG Karnataka government bank, nationalise bank जे आहेत ते कमीच कमी पैशामध्ये शेतकरीचं OTS करायला पाहिजे, कारण शेतीच नुकसानमध्ये आहे. असं सगळं जे नाना प्रकारचे आम्ही विचार घेऊन इथे संप करत आहे.
कर्जमाफी संदर्भात मागणी आहे?
हा?
कर्जमाफी संदर्भात मागणी आहे?
हो, कर्ज माफ केलं तरी चालतंय आपल्याला.